कधी कधी आपल्याला अचानक कळतं की आपल्याला कॅन्सर झालाय, पोटाचं ऑपरेशन करायचं आहे, शरीराचा एखादा भाग काढून टाकावा लागतो किंवा मोठं ऑपरेशन होतं. आपण विचारसुद्धा करत नसतो की माझ्या आयुष्यामध्ये असं काहीतरी घडेल, पण त्या ऑपरेशनमधून, त्या कॅन्सरमधून आपण वाचतो आणि तिथून आपली खरी लढाई सुरुवात होते. म्हणजे जेव्हा आपण घरी येतो, बऱ्याचदा तर त्या रोगाचा विचार करून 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 आपलं 7-8-10 किलो वजन कमी झालेलं असतं. जे लोक आपल्याकडे येतात ते सगळेजण सिरियस होऊन येतात. प्रत्येकजण विचारतो, आता कसं वाटतंय, कॅन्सरचं ऑपरेशन झाले, गर्भाशयाचं ऑपरेशन झाले, बापरे, लिव्हरचं असं असं झाले, बीपी वाढले, शुगर वाढले, थायरॉइडचा त्रास आहे, आता कसा आहे तुमचा संधिवात? तुम्ही ऑपरेशनमुळे जेवढे आजारी पडत नाही त्याच्यापेक्षा जास्त घायाळ तुम्ही या लोकांच्या सहानुभूतीने किंवा त्यांच्या त्याच त्याच बोलण्याने होतात. म्हणून मी नेहमी सांगतो की एक वेळ शरीर आजारी असेल तर चालेल, पण मनाला आजारी पडू देऊ नका. शरीर आजारी आहे आणि मन मजबूत आहे, त्यावेळेला चांगल्या मनाने शरीराच्या आजारातून 100% मुक्ती होण्यासाठी, मुक्ती मिळवण्यासाठी मदत होते. तुम्ही लवकर बरे होतात. फारसं काही झालेलं नाहीये, पण मनात हजार शंका, मी जगेल का, मी मरणार तर नाही ना? मग चांगलं असलेलं शरीर त्या शंका कुशंकांमुळे आजारी पडतं लवकर. म्हणून सगळ्यात पहिल्यांदा आज आत्ता इथे या क्षणात हा सत्संग ऐकताना असं समजा की हा सत्संग परमेश्वरानेच तुम्हाला पाठवला. मनापासून त्या परमेश्वराला धन्यवाद द्या, चेहऱ्यावरती गोड स्माईल ठेवा आणि सांगा की अरे जेव्हा ज्याचं असतं, ज्या कारणामुळे असतं त्या कारणामुळे त्याचं मरण होतं, मग घाबरायचं कशाला? सगळ्यात पहिल्यांदा तुमच्या मनातली मरणाची भीती काढून टाका. जेव्हा मरायचं तेव्हा मरायचं, मग जोपर्यंत जगायचंय तोपर्यंत छान जगून घ्या ना. अहो तुम्ही रोज बातम्या वाचतात की चांगले तरुण मुलं ऍक्सिडेंटमध्ये मेले, मग त्यांना तर आजार नव्हता. आणि अशाही बातम्या तुम्हाला माहिती असतील आजूबाजूला की खूप सारे रोग झाले पण ते 80-90 वर्ष जगतात. कोण कधी जन्माला यायचं कोण कधी मरायचं हे आपल्या हातात नाहीच आहे. जन्म मृत्यूच्या मधलं जीवन आपल्या हातात आहे. म्हणून आजपासून तुम्ही बेडवरती झोपलेले असाल तरी सुद्धा, तुम्ही दवाखान्यात ऍडमिट असाल तरी सुद्धा तुमच्यापैकी प्रत्येकाने चेहऱ्यावरती स्माईल ठेवा आणि चिंता करण्याच्या ऐवजी देवाचं नाव घ्या ना. श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेव. बोला छान. कुणी जरी भेटायला आलं त्याला सांगायचं रोगांबद्दल नो बाबू बोलायचं नाही. मग मामा कसं काय आहे, मग काकू कसं काय आहे, आता कसं वाटतंय, त्याला म्हणा मला चांगलं वाटतंय, तुला कसं वाटतंय ते सांग.
आधी तुम्ही मनाने या सगळ्या रोगांना काढून टाका. मला काही होतंय का, मला काही होईल का, हे डोक्यातून काढून टाका आणि मी जसा आहे, जिथे आहे तिथे मी ठीक आहे, रिलॅक्स आहे, मस्त आहे असं म्हणून जेव्हा तुम्ही मनाने आनंदी होता तेव्हा मनाने आनंदी झाल्याच्या नंतर अर्धी शक्ती तुम्हाला तिथेच मिळते. मी नेहमी सांगतो, माणूस रणात नंतर हरतो, अगोदर तो मनात हरत असतो. विश्वास ठेवा स्वतःवरती की हा सत्संग तुमच्यापर्यंत पोहोचला ना, याचा अर्थ तुम्ही जर काही चांगली कर्म केलेली असतील तर परमेश्वराची इच्छा आहे की हे विचार ऐकावे आणि मनात विश्वास ठेवावा आणि छान आनंदात जगावं. अरे चांगले सत्संग ऐका, चांगले विचार ऐका. मी माझ्या कित्येक वेळेला मी अनुभव सांगितलेला आहे. माझ्या मोठ्या भावाला गच्चीवरतून तो खाली पडला होता, MRI काढायला सांगितलेला होता, 2 महिने तो हलू शकत नव्हता, त्याच्या 2-3 मणक्याला मार लागला होता, डॅमेज झाले होते, क्रॅक केले होते. आम्ही काहीही केलं नाही, बस तो फक्त 2 महिने बेडवरती रेस्ट घेत होता, झोपून होता, तो काहीच करू शकत नव्हता. फक्त आम्ही केलं काय, आम्ही एवढंच केलं की ती रेस्ट घेताना कधीच नकारात्मक विचार केला नाही. 2 प्रश्न स्वतःला विचारले नाही, का असं घडलं, कशामुळे पडलं आणि केव्हा बरं होणार. उलट हे 2 महिने जे आजारी होते ते चांगले सत्संग ऐकले, हसत राहिलो, गप्पा मारल्या, एन्जॉय केलं. असं वातावरणच जे पेशंटचं असतं तसं ठेवलंच नाही. कुणीही आलं, छान, जय गुरुदेव, कसं काय चाललं, आनंदी. अहो त्याच्यानंतर हळूहळू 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 तो बसायला लागला, चालायला लागला, पळायला लागला, डोंगरावरती जायला लागला. आणि त्याच्यानंतर त्यांनी 3-4 मोठे मोठे जंगलामध्ये नैसर्गिक तळे त्या जंगली प्राण्यांना पाणी पिण्यासाठी आणि त्या जंगलामध्ये उन्हाळ्यात सुद्धा पाणी साठवायसाठी हाताने त्यांच्या मित्रांसोबत तयार केले. म्हणजे याचा अर्थ काय आहे, तुम्ही बेडवरती पडलेले आहेत पण तुमचं मन मात्र ज्या वेळेला चांगल्या विचारांनी भरलेलं असतं त्यावेळेला ते चांगले विचार एक शक्ती बनून तुमच्यासोबत राहतात. म्हणून आज तुमची निगेटिव्ह विचार पटकन माझ्याकडे देऊन टाका, मी मरतो का, देऊन टाका, का बरं असं घडलं, देऊन टाका मला, माझ्याच का आयुष्यात असं का बरं घडलं, मी काय पाप केलं होतं, आता माझ्या लेकराबाळांचं कसं होईल, माझ्या बायकोचं कसं होईल. अरे रामकृष्ण हे आले गेले त्याविना जग का ओसशी पडले, एक ना एक दिवस सर्वांना जायचंच, मग टेन्शन कशाला घेता. अरे जेव्हा जायचं तेव्हा हसत जाऊ, आनंदाने जाऊ, आणि तुम्हाला तर काही होणारच नाहीये एवढं लक्षात ठेवा. तुमचं पॉझिटिव्ह असलेलं मन, तुमचं परमेश्वराच्या नावाने जीवन जगणं, त्याचं नामस्मरण करत जीवन जगणं, तुमचं सकारात्मक असलेले विचार आणि यस मी माझ्या परमेश्वराच्या सोबत आहे असं फील करणं, हेच तुमच्या शरीराला हील करत असतं. 2 शब्द खूप महत्त्वाचे आहेत, एक फील आणि दुसरं हील. म्हणजे तुम्ही ज्यावेळेला फील करता म्हणजे अनुभवता, आत्ता बोलताना सुद्धा अनुभवा की मी रिलॅक्स आहे, मी या आजारातून बरा होणार आहे, माझं शरीर परमेश्वराने दिलेली सुंदर देणगी आहे.
मला जर ते फुकट मिळालं, गिफ्ट मिळालं, ठीक आहे, मी काळजी घेतली नाही म्हणून कदाचित असा रोग आला असेल किंवा काही कर्माने असा आला असेल, पण आता मी इथून पुढं काळजी घेईल, ध्यान करेल, प्राणायाम करेल, आनंद घेईल, सकारात्मक आहार घेईल, माऊलीजींचं शिबिर करेल, हे चांगले चांगले विचार ऐकेल. आणि आता मी फील करतोय की परमेश्वराची ऊर्जा या माऊलीजींच्या शब्दातून माझ्यापर्यंत येते आणि मी माझ्या सगळ्या रोगातून बरा होत आहे. असं तुम्ही ज्यावेळेला फील करता, तुमचे डोळे, तुमचा चेहरा बदलतो, तुमच्या मनामध्ये एक पॉझिटिव्हिटी येते, तुमच्या आजूबाजूला सगळं छान आहे असं तुम्हाला वाटायला लागतं, तुमचा ऑरा, तुमच्या ऊर्जेचं वलय बदलतं आणि आपोआपच जेव्हा तुम्ही हे फील करता तेव्हा ती निसर्गातली पॉझिटिव्ह ऊर्जा तुम्हाला हील करते. हील म्हणजे बरं करते. तुम्ही पण हे फील करत आहात ना? त्याच्यामुळे का घडलं, कशामुळे घडलं आणि प्रत्येकाला ती स्टोरी सांगत बसणं आजपासून बंद करायचं. मी पेशंट नाहीये, बस त्याच्यासाठी तुमच्याकडे पेशन्स पाहिजे. ज्याच्याकडे पेशन्स नाही ना तो लवकर पेशंट होतो. कळतंय का? पेशन्स ठेवा की माझं सगळं छान होणार आहे. म्हणा बरं, मोठ्या आवाजात म्हणा, चेहऱ्यावरती हास्य ठेवून म्हणा, यस, जे झालं ते झालं, माझं छान होणार आहे, मी या आजारातून बरा होणार आहे, मी रोज प्राणायाम करणार आहे, मी चांगले सत्संग ऐकणार आहे, मी जीवन भरभरून जगणार आहे, मी देवाचं नामस्मरण करत जगणार आहे, माझा विश्वास आहे की मी आनंदाने आरोग्यसंपन्न जीवन जगणार आहे, परमेश्वर माझ्यासोबत आहे. यस, आजपासून घाबरायचं नाही, आजपासून टेन्शन घ्यायचं नाही, आजपासून मी मरतो का काय असा विचार करायचा नाही. अरे मरतो का काय, मरतो का काय असा विचार करून अर्ध वजन तुमचं कमी होतं ना, अर्ध टेन्शन तुम्हाला येतं आणि जगताना सुद्धा तुम्ही मरत मरत जगता. अरे जो होगा देखा जाएगा, बिनधास्त रहो यार, मस्त जगा, आयुष्यातला एक एक क्षण भरभरून जगा. प्रॉमिस करा मला, हसत राहणार, आनंदात राहणार आणि आपला शब्द आहे तुम्हाला, तुम्ही याच्यातून लवकर बाहेर पडणार आहात. त्याच्यामुळे आजारी असाल तुम्ही, रोगात असाल, काहीतरी रोग तुम्हाला झालेले असतील, तुमचं ऑपरेशन झालेलं असेल तरीसुद्धा, तुम्ही दवाखान्यात ॲडमिट असाल तरीसुद्धा स्वतःच्या सकारात्मक विचारांनी तुम्ही स्वतःलाच पॉझिटिव्ह एनर्जी द्या. परमात्मा माझ्यासोबत आहे, माऊलीजींचा सत्संग माझ्यासोबत आहे, पॉझिटिव्ह विचार माझ्यासोबत आहे असा विचार करा आणि लवकरच तुम्ही या रोगांमधून मुक्त व्हा आणि आरोग्य संपन्न जीवन जगा. तुम्हाला कसं वाटलं ते नक्की कॉमेंट करून कळवा आणि स्वतःच्या सोबत सकारात्मक विचार करत, इतरांच्या सोबत चांगलं बोलत, एकटं असताना आणि लोकांमध्ये असताना सुद्धा चेहऱ्यावरती स्माईल ठेवून आनंदाने जीवन जगा. यस, कधीच नकारात्मक बोलायचं नाही, सकारात्मक बोलायचं, आनंदात राहायचं आणि जे जीवन आहे ते मस्त भरभरून जगायचं. तुम्हाला सर्वांना खूप मनापासून आशीर्वाद. तुमच्या रोगांमधून मुक्त होण्यासाठी तुमचं चांगलं होणार आहे, चांगलं होणार आहे आणि चांगलंच होणार आहे. जय गुरुदेव. <laughs>